नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. पहिला भाग तर तुम्ही बघितला असेलच अशी मी आशा बाळगतो. नाही बघितला तर नक्कीच बघा. आपल्या प्रवासातला हा दुसरा भाग आहे. आज आपला प्रवास माथेरान ते नेरळचा प्रवास टॉय ट्रेनमधून होणार आहे. या प्रवासात काही निसर्गरम्य आणि ॲडव्हेंचर दृश्य दिसणार आहेत, तर तुम्ही सुद्धा या प्रवासात आमच्यासोबत राहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला, फायनली आपली भेटलेली आहे तिकीट आपल्याला चार जणांची, आणि शेवटची फक्त चार जणांची राहिली आहे.
कुठला कोच आहे?
लास्ट कोच असणार डी थ्री.
D three.
आता बघूया, तुम्हाला आता मस्त नजारे बघायला मिळतील. चला, हा ना, चला आता आपण आता आमची जर्नी या या टॉय ट्रेनने आता चाललो आहे आम्ही या टॉय ट्रेनमध्ये.
हा, आता भेटणार बाबा. हा, हे बघायचंच आहे मला.
बघा, आतले सीट असे आहेत प्रत्येक डब्याचे, आणि प्रत्येक डब्याला किती आहेत ग पूर्ण सीट? टोटल सत्तावीस आहेत, तीस आहेत टोटल ना.
तीस आहे, तीस.
हा, प्रत्येक डब्यामध्ये तीस सीट आहेत बसायसाठी. बघा, आणि अशा रीतीने पोझिशन आहे. आणि आम्ही तिघे असे बसलो इकडे,
आणि मी एकटी अशी बसले.
आणि आमच्या मॅडम बघा एक साईडला एकटे इथे बसले आहेत. तर आपली ट्रेन सुरू झालेली आहे फायनली, आणि बाहेरचं लोकेशन तुम्ही बघू शकता, एकदम स्लोली चालले मस्तपैकी. आणि आम्ही बाहेर, आणि आतमध्ये पब्लिक फुल खचाखच भरली, एकदम फुल पॅक. ट्रॅक चेंज होते आहे, आणि ही आपली डेमो इथे लावली आहे टॉय ट्रेनची. आणि बघा, ट्रॅक प्रॉपरली चेंज होते आहे आता. आणि हा बाहेरचा व्ह्यू. आज आपण या टॉय ट्रेनमधून प्रवास करतो आहे, तर प्रवास करताना आपण या रेल्वेची थोडीफार माहिती जाणून घेऊया. माथेरान डोंगरी रेल्वे म्हणजेच माथेरानमधील टॉय ट्रेन ही भारतीय रेल्वेची एक विशेष सेवा आहे. नॅरो गेजवर धावणारी ही छोटी रेल्वे महाराष्ट्रामधील माथेरान या लोकप्रिय थंड हवेच्या पर्यटन स्थळाला मध्य रेल्वेवरील नेरळसोबत जोडते. आपण आता पोचलेलो आहोत अमन लॉज स्टॉपवरती. हा पहिला स्टॉप आपला लागलेला आहे. बघा, अमन लॉजजवळ इकडे समोर इथे कार वगैरे तुम्हाला पार्किंग करायची ना, इकडे बाईक वगैरे बघा, इकडे पार्किंगला आहे वरती. मुंबई उपनगरी रेल्वेच्या नेरळ स्थानकापासून नेरळ ते माथेरान रेल्वेची सुरुवात होते. सह्याद्री पर्वतरांगेमधून वाट काढत ही रेल्वे नेरळ ते माथेरान दरम्यानचे एकवीस किलोमीटर अंतर सुमारे दोन तास वीस मिनिटांमध्ये पार करते. तर माथेरान ते नेरळ या जर्नीमध्ये आपल्याला टोटल तीन स्टॉप मिळतात, तेही Jummapatti, water pipe, Aman lodge. खूप सांभाळून एकदम टर्न घेते बघा.
इकडे सगळ्यांची व्हिडिओ शूटिंग चालू आहे. बाहेरचं वातावरण हे बघा, या साईडला कुठलं पाणी येते माहिती नाही. पूर्ण बघा पाण्याचे एकदम झरे वाहत आहेत हलके हलके. या टॉय ट्रेनमधून जाण्याचा हा फायदा आहे की निसर्गरम्य वातावरण, ॲडव्हेंचर दृश्य आणि त्याचबरोबर ही गणपती बाप्पाची मूर्ती ही डोंगराच्या कडेला आपल्याला दिसते, त्यालाच कडेवरचे गणपती बाप्पा असे नाव दिलेले आहे. इसवी सन एकोणीसशे एक साली ब्रिटिश राजवटीदरम्यान प्रसिद्ध उद्योगपती सर आदमजी पीरबॉय यांनी स्वतःचे सोळा लाख रुपये खर्च करून ही रेल्वे बांधण्याचा निर्णय घेतला. त्यांचा मुलगा अब्दुल हुसेन आदमजी पीरबॉय याने एकोणीसशे सात साली नेरळ ते माथेरान रेल्वे मार्गाचे बांधकाम पूर्ण केले. स्वातंत्र्यानंतर इतर सर्व खाजगी रेल्वे मार्गाप्रमाणे नेरळ माथेरान रेल्वे देखील भारत सरकारच्या अखत्यारीखाली आली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली या रेल्वेवरील सर्व वाफेचे इंजिने बंद करून त्याऐवजी डिझेल इंजिने वापरली जाऊ लागली. दोन हजार पाच सालच्या रायगड जिल्ह्यामध्ये आलेल्या महापुरादरम्यान माथेरान रेल्वेचा बव्हंशी मार्ग वाहून गेला. तब्बल दोन वर्षानंतर या मार्गाची डागडुजी पूर्ण होऊन मार्च दोन हजार सातमध्ये ही रेल्वे पूर्ण पुन्हा सुरू करण्यात आली. सध्या या रेल्वेच्या दररोज पाच सेवा चालवल्या जातात. तसेच अमन लॉज ते माथेरान दरम्यान अतिरिक्त फेऱ्या देखील चालवल्या जातात. जर तुम्ही इथपर्यंत जर या व्हिडिओला बघितलं असेल ना तर लाईक करायला विसरू नका. खूप थरारक अनुभव आहे हा तो. ह्या तुम्हाला हा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतोय. तो डॅम बघ काय दिसतोय, काय जबरदस्त दिसतोय. अरे बघा, माथेरानची जी रेल्वे आहे ना, टॉय ट्रेन, ह्याचा पूर्ण मॅप बघा इकडे दिलेला आहे आपल्याला. कशा रीतीने ट्रेन जाते ना हे पूर्ण मेन्शन केलेलं आहे इकडे. हा सीन सॉलिड आहे.
निघोले बा तुम्हाला आपण गाडी चालवायला निघाले. आपण वरतून आलो, तिथून आलो पुन्हा तिकडून का तिथून आलो.
हा हा बघा, आम्ही तिकडून आलेलो वरती, तर खाली उतरतोय बघा.
हां, आता खाली उतरणार.
असा थरारक अनुभव तुम्हाला आमच्याच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि ट्रेन बघा खूप स्लोली चालली एकदम.
टर्निंग पॉईंट
आणि हा वरून खालचा नजारा. तू व्हिडिओ बनव. तर तुम्ही बघू शकता बाहेरचा नजारा एकदम सुपर आहे. खालचे दृश्य बघा, एकदम बघण्यासारखे आहे, एकदम खतरनाक, म्हणजे थरारक दृश्य आहे एकदम. जुम्मापट्टी ते वॉटर पाईप या डिस्टन्सच्या दरम्यान आपल्याला हा एक वन किस टनल करून आहे. हा छोटासाच एक बोगदा आहे. काय? हा, मगाशी मध्ये चेंज झाला. आता आपण पोचलेलो आहोत जुम्मापट्टीजवळ. आता आपला शेवटचा जो स्टॉप, आपला शेवटचा स्टॉप आता नेरळ नेरळ स्टेशन आहे. बकरी कशी शान मध्ये उभी बघा. काय शेकिंग होत आहे. झुक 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 अगीन गाडी, दुरांच्या रेषा वेत गाडी, वळती झाडे पाहूया.
मामाच्या गावाला जाऊया.
चला, ट्रेनचा प्रवास आता संपत आलेला आहे आपला आणि शेवटचा स्टॉप आहे आता नेरळ.
चला तर माथेरान ते नेरळचा प्रवास आपला इकडेच संपलेला आहे. तर हा व्हिडिओ आणि ही जी मी माहिती सांगितली तुम्हाला कशी वाटली ही नक्कीच कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ जर इथपर्यंत पाहत असाल तर सबस्क्राईब करून जावा. फायनली आपण नेरळ स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि आपला आजचा प्रवास संपलेला आहे. अशा प्रकारे आपली ही जर्नी संपलेली आहे आणि सगळे पुष्कळ दमलेले आहेत. आपण आता या व्हिडिओला आपण इकडेच एंड करूया. जरा उतरतो मी ट्रेनमधून, मग आपण या व्हिडिओला इकडेच संपवायचा प्रयत्न करूया. तर आपण या व्हिडिओला इकडेच संपवूया. तर आजचा प्रवास आपला इकडे संपलेला आहे. आता काय घरी डायरेक्टली जाणार ते काय व्हिडिओ आपण दाखवू शकणार नाही, आता काय इकडेच आपण एंड करूया. तर प्रत्येकाचा आजचा पर पर्सनचा खर्च किती झाला आपला टोटल?
अडीचशे.
अडीचशे रुपये per person two fifty rupees खर्च झाला आजचा. तर इकडे येणं वर्थ आहे ना, म्हणजे प्रत्येकजण तुम्ही येऊ शकता, इकडे येऊन नक्कीच भेट द्या या सा-, जागेवर. खूप सुंदर ठिकाण आहे आणि नेचर, पूर्ण नेचर आहे, नॅचरल आहे पूर्ण, बोलतो ना पूर्ण झाडं झुडपं यापासून पूर्ण नॅचर आहे. तर नक्कीच या ठिकाणी या आणि या निसर्गाचा, निसर्गाच्या नजाऱ्याचा एन्जॉयमेंट करा. आणि, अ, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स कसा होता, कसा वाटला तुम्हाला?
चांगला होता.
चांगला होता ना, आवडलं नाही ठिकाण, पुन्हा येऊ शकतो ना आपण. तर प्रत्येकाला ते आवडलं आहे. मला तर, मी तर याच्या अगोदर आलेलो, त्यावेळेला व्हिडिओ बनवलेला आहे. तर आप-, माझा पण यांच्यासोबत पहिलाच अनुभव होता. तर या व्हिडिओला आपण इकडेच संपवूया. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला, हा व्हिडिओ कमेंट करायला विसरू नका या व्हिडिओबद्दल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा, नवीन जे या चॅनलवर बघत असेल, नवीन जे या चॅनलवर बघत असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब.
चला तर श्री स्वामी समर्थ, स्वस्थ राहा आणि मस्त राहा.
जय जय स्वामी.
चला तर बाय बाय.